नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एक शेतकऱ्यांना महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे याबाबतची महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहे. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती आपण जर नवीन आला असाल तर या चॅनलला आपण न नक्की सबस्क्राईब करून ठेवावे, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण माहिती दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहील. तर चला मित्रांनो, आता नमोचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे याची अपडेट आली आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओतून बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप न करता आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावे. नमो शेतकरी स्टेटस. पी एम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जात आहे. पी एम किसान योजनेचा सतरावा हप्ता नुकताच शेतकऱ्यांना मिळालेला आहे. आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याची प्रतीक्षा लागली आहे. या योजनेचा चौथा हप्ता कधी येणार आहे याबाबत अधिक जाणून घेऊयात. तर मित्रांनो, नमो शेतकरी महान सन्मान योजनेचा चौथा हप्ता पुढील जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात वितरित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने नमो शेतकरी स महासन्मान निधीची चौथ्या हप्त्याबद्दलची महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. आणि हा छोटासा व्हिडिओ होता मित्रांनो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.